नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच सतरा ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की कल्पना मिसेस लोखंडेंचे आभार मानत असते की तुमचे एवढे चांगले संस्कार सायलीवर झाले, त्यामुळे सायली आमचं घर एकदम सुखात ठेवते आणि एवढी गुणी आहे. तन्वीची आई म्हणते, अहो तुम्ही पण तिला किती प्रेमाने ठेवता, दिसतंय ना तिच्या चेहऱ्यावर. मग सायली म्हणते, बरं चला आम्ही आता निघतो, तुम्ही झोपा, ठीक आहे. ते गेल्यानंतर मिसेस लोखंडे म्हणतात, माणसं एकदम सोन्यासारखी आहेत हा. सदाशिव लगेच म्हणतो, माणसं सोन्यासारखी आहे आणि घर पण सोन्यासारखं आहे. कुठे ते खुराड्यातलं दुकान आणि कुठे हा महाल. आता आपणच एकदम अमीर झालोय. बघ ना, आता आपण सायली अर्जुन सुभेदारांचे आई-बाबा आहोत. मला कोण ज्या त्रास द्यायला आलं तर मी हेच म्हणणार, स्टॉप, मी सायली अर्जुन सुभेदारची आई आहे, मला कोणी काय बोलायचं नाही हा. इकडे अश्विन तन्वीला म्हणतो की काय चालू असतं आपल्या घरात? सायलीचे आई-वडील मिळाले म्हणे. दादा काय कोणाला पण घेऊन येला? आणि काय पुरावा आहे त्यांच्याकडे? समजा ते सायलीचे आई-वडील नसतीलच तर? हे ऐकून तन्वी थोडी दचकते. तन्वी म्हणते, असं कसं होईल? अर्जुनला त्यांच्याकडे सायलीचा फोटो सापडला लहानपणीचा, म्हणून त्याच्या लक्षात आलं की हेच तिचे आई-वडील आहे. आणि ते भेटल्यानंतर सायली एकदम घळाघळा रडायला लागली. त्यांच्यात काहीतरी कनेक्शन आहे म्हणूनच ना. अश्विन म्हणतो, ते सगळं राहू दे गं, पण मला हे सगळं ना विचित्रच वाटतंय. अश्विन म्हणतो, जाऊ दे ना, तसं पण मला काय करायचंय, मला तर उद्या सकाळी लवकर बाहेर पडायचंय, जाऊ दे मी झोपतो. तन्वी मनात म्हणते, या बिंडोकाला पण हे सगळं विचित्र वाटतंय, म्हणजे अर्जुनला समजायला वेळ नाही लागणार. इकडे अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले असतात, पण सायलीची सारखी चुळबुळ चालू असते. अर्जुन म्हणतो, काय चाललंय सायली तुझं? रोज पडल्या पडल्या झोपतेस आणि आता तुला झोपच लागत नाहीये का? सायली म्हणते, काय करू, मला एवढा आनंद झालाय, एक एवढी एक्साइटमेंट वाटते की झोपच लागत नाहीये. अर्जुन म्हणतो, बरं बरं ठीक आहे, एक काम कर, परत उद्या सकाळी तू भेटणारच आहेस ना आई बाबांना, आता तू झोप, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मैनावती आणि सदाशिव हॉलमध्ये बसलेले असतात. ते प्रत्येक गोष्ट चाचपडून घेतात. म्हणतात, प्रत्येक गोष्ट किती महाग आहे, अगदी पडदे, ग्लास सगळं किती महाग आहे, ऐशोआराम आहे एकदम. मग मैनावती म्हणते, ते सगळं जाऊ दे, मला ना आता प्रचंड भूक लागली आहे, काय करू, कोण दिसतच नाहीये इकडे. तेवढ्यात तन्वी तिकडून येत असते. तिला लगेच मैनावती हाक मारते, ए श, श, इकडे पोरी, ए इकडे पोरी.
तन्वी प्रचंड चिडते. ती म्हणते, ए माझ्याशी नीट बोलायचा, पोरी बिरी काय, मी काय तुझी पोरी बिरगी नाहीये. म- मैनावती म्हणते, अगं मी तर सहज बोलले, तू दिसलीस म्हणून हाक मारली. तन्वी म्हणते, माझं नाव घेऊनच बोलायचं आणि माझ्याशी नीट बोलायचं, ही शुतशुत काय आहे? आणि माझ्याशी शक्यतो येऊच नका बोलायला, तुमच्या सायलीशीच काय ते बोला, तीच तुमची मुलगी आहे. मैनावती म्हणते, अगं जे काय असेल ते, आम्हाला भूक लागली होती म्हणून तुला हाक मारली. तन्वी म्हणते, मग मी काय करू, मी या काय घरची नोकर आहे? तुम्ही बघा ना तुमचं काय ते, मला कोण तुम्ही ऑर्डरी सोडणाऱ्या. तेवढ्यात तिकडून सायली जात असते. सायली म्हणते, प्रिया तुझा हा उद्धटपणा आहे ना तुझ्याकडेच ठेवायचा, माझ्या आईवडिलांशी नीटच वागायचा नेहमी. तन्वी म्हणते, ए हे सगळे सल्ले ना तुझ्या आईबाबांना दे, मी नव्हती गेली त्यांच्याशी बोलायला. सायली म्हणते, एक सल्ला देणारच आहे मोलाचा, आई बाबा हिच्याकडे दुर्लक्ष करा जसं आम्ही करतो. सदाशिव म्हणतो, अगं काय नाही, काय झालेलं, आम्हाला भूक लागली होती म्हणून आम्ही विचारलं की बाबा काय खायला आहे का, तर त्यावर ही एवढं सगळं बोलायला लागली. सायली म्हणते, मी नाश्ता बनवायलाच खाली आले होते, आई बाबा तुम्ही गोडाचा शिरा खाल का? मैनावती लगेच म्हणते, हो साजूक तुपातला कर आणि ड्रायफ्रुट्स छान टाकून कर. सायली म्हणते, हो हो, आणि ती बनवायला जाते. तेवढ्यात तन्वी तिला टोकते आणि म्हणते, आता मी कधी नाश्ता बनवणार, तू किचन ताब्यात घेतलंस म्हटल्यानंतर. तेवढ्यात तिकडे अश्विन येतो आणि अश्विन तन्वीला म्हणतो, मला हॉस्पिटलला जायला उशीर होतोय, नाश्ता बनवलास का तू? तन्वी म्हणते, अरे हिने किचन ताब्यात घेतला तर मी कधी नाश्ता बनवू? अश्विन म्हणतो, अरे पण मला भूक लागली आहे. सायली म्हणते, सकाळपासून किचन रिकामीच होतं, तेव्हा बनवायचं ना तू, आणि अश्विन भाऊजींना लवकर निघायचं होतं तर आधी तयारी करून ठेवायची होतीस. तन्वी म्हणते, जाऊ दे अश्विन, तू आज आजचा दिवस नाश्ता कॅन्टीनमध्ये खा, मी माझ्यासाठी काहीतरी ऑर्डर करते, आणि ती तिकडून निघून जाते. अश्विन म्हणतो, अगं कॅन्टीन ब्रेकफास्ट, पण तन्वी तिकडून काही ऐकून घेत नाही आणि निघून जाते. सायली म्हणते, मला पाच मिनिटं दे अश्विन भाऊजी, मी बनवते शिरा. पण अश्विन काही न ऐकताच निघून जात. साक्षी महिपतला फोन करते आणि म्हणते, इथे भांडणं होत आहेत जेलमध्ये. महिपत म्हणतो, आपल्या प्लॅनचा हाच पहिला टप्पा आहे, सगळं व्यवस्थित चाललंय, तू काही काळजी करू नकोस. नंतर सायलीच्या शिऱ्याची सगळी वाट बघत असतात. कल्पना सांगते, तुमची मुलगी एकदम सुगरण आहे बरं का, आणि शिरा घेऊन येते. मग शिरा वाढते तेच ते दोघं त्यांची प्लेट घेऊन सोफ्यावर जाऊन बसतात. ह्या दोघांना सगळ्यांना आश्चर्य वाटतं, कारण ते घाईने खायला सुरुवात करतात आणि वेगळे जाऊन बसतात. इकडे जेलमध्ये साक्षी आणि ती नवीन असलेली बाई मारामारी करायला लागतात. लगेच कदम येतो आणि दोघींना सोडवतो आणि जेलर मॅडमला बोलवतो. त्या दोघींना वेगळं केलं जातं. इकडे कल्पना सायलीला म्हणते, अगं असू दे, त्यांना नको बोलूस, त्यांना डायनिंग टेबलची सवय नसेल ना. इकडे साक्षीला दाखवून द्यायचं असतं की तिच्यामध्ये आणि तिच्या त्या बाईमध्ये भांडणं होत आहेत आणि त्यांचं काही जमत नाहीये. मग त्या दोघांना जाब बसतो आणि शेवटी कदम तिला सांगतो, शिकरे स्वतःच्या बापाच्या पैशाचा एवढा माज नको.
उतरवून टाक. जेलर तिकडून निघून गेल्यावर साक्षी आणि ती बाई एकमेकींकडे बघून हसतात, कारण त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. इकडे तन्वीने मागवलेला पार्सलवाला येतो आणि ते पार्सल नेमकं मैनावती आणि सदाशिवच्या हातात येतं. तन्वी अजून आलेली नसते. ते म्हणतात, सकाळी कशी वचवच बोलत होती ना, आत्ता तिला अद्दल घडवूया. काय आणलंय बघूया. एक काम करूया, तिचं पार्सल आपणच खाऊन टाकूया, म्हणजे तिला चांगलीच अद्दल घडेल. आणि मैनावती लगेच ते पार्सल उघडते. त्याच्यामध्ये पास्ता असतो मागवलेला आणि ती खायला चालू करते. इकडे तन्वी विचार करत असते, अजून माझं पार्सल कसं नाही आलं? आणि ती फोनमध्ये चेक करते, बघते तर पार्सल ऑलरेडी डिलिव्हर झालेलं असतं. आणि ती विचार करते की कोणी घेतलं असेल माझं पार्सल, आणि लगेच बाहेर पडते. इकडे तन्वी हॉलमध्ये येऊन आरडाओरडा करते, माझं पार्सल कुठे आहे? विमल विमल म्हणते, मला माहीत नाही, मी मागच्या बागेत कपडे सुकत घालत होते. तेवढ्यात सदाशिव तिकडे ढेकर देतो आणि तन्वीचा लक्ष तिकडे जातो. तन्वी म्हणते, पास्ता हा तर मी मागवलेला, हा खाऊन तुम्ही कसं काय संपवून टाकला? तुम्हाला काय लाजबीज वाटत नाही काय? तेवढ्यात सायली येते आणि विचारते, काय झालं? लगेच मैनावती म्हणते, अगं आम्हाला वाटलं ते खाणं आमच्यासाठी मागवलंय, आम्हाला काय माहीत तुझं होतं ते. तन्वी म्हणते, पण त्याच्यावर तर नाव माझं होतं ना, आता तर काही लिहिता वाचता पण येत नाही का तुम्हाला? सदाशिव म्हणतो, अगं भुकेच्या वेळेला कुठे वाचणं आणि काय? सायली म्हणते, प्रिया एवढा त्रागा करू नकोस, मी तुझ्यासाठी पास्ता मागवते, तू तुझ्या खोलीत जा. प्रिया म्हणते, मागवावंच लागेल, मला कळतंय तुम्हा लोकांचा हा प्लॅन आहे मला उपाशी मारण्याचा, पण मी तसं होऊ देणार नाही. आणि तिकडून निघून जाते. सायली तिच्या आईवडिलांना म्हणते, प्रिया अशीच त्रागा करते, तुम्ही लक्ष देऊ नका, मी मागवते पास्ता तिच्यासाठी. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की महिपत साक्षीच्या जेलमध्ये तिला भेटायला जातो आणि म्हणतो, आज काहीही झालं तरी साक्षी शिकरे या जेलात मरणार. आणि महिपत साक्षीच्या बाजूच्या जेलमध्ये असलेल्या एका बाईचा खून करून टाकतो आणि सगळ्यांचा आरडाओरडा चालू असतो. नंतर आपल्याला दाखवतात नंतर आपल्याला दाखवतात की सुभेदार सगळे एकत्र हॉलमध्ये बसलेले असतात, त्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या असतात. मिसेस मैनावती म्हणतात की ह्या ही आधी असं सगळं गोड गोड बोलायची आणि नंतर पाच वर्षाची असताना हरवली. सायली सुद्धा पाच वर्षाची असताना हरवली. प्रताप म्हणतो, सायली सुद्धा? मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.